बातमी आहे आदिवासी प्रकल्पाच्या घरकुल बांधकामाच्या अपूर्ण कामांची. राज्य शासनाच्या वतीने जुन्नर तालुक्यातील घोगरेवाडी येथे कातकरी समाजासाठी दोन हजार तेरामध्ये दहा घरकुलं मंजूर करून बांधकामं केली गेली. आदिवासी प्रकल्प कार्यालय घोडेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व कामं केली गेली, मात्र कंत्राटदाराने ही कामं अपूर्णच ठेवली आहेत. या ठिकाणी राहणाऱ्या कातकरी समाजातील बांधवांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. या ठिकाणचा आढावा घेतला आहे आमचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांनी.
तुमच्यासाठी आदिवासी विकास प्रकल्पाच्या अंतर्गत दहा लाख रुपये खर्च करून या ठिकाणी घरकुल बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे, सुरू आहे. गेले सहा वर्ष झाले काम अपूर्ण आहे. काय सांगाल आपण?
काय ते झाले पण ते वाटत नाही का पूर्ण झालेले असे. फारमध्ये भिंताडी नाही टाकली नाही काय.
काय काय अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे आम्हाला पावसाळा पावसाळ्यातच अडचणी येतात, कारण की भिंतीला आखे ओल येते आतमधून. पोरं कशी काय राहायची गारठ्यामध्ये? आणि पार ओली म्हणजे असे येतात का गारठ्याच्या दिवस आणि पाणी वरून हुकांमधून गळत आहे खाली. कशी काय पोरं घेऊन राहायची आम्हाला? ये जे का ते नवीन हुक्कं आणि ते पत्रे चांगले बसून द्या, हेच आमची मागणी.
आमच्या घरकुलाची व्यवस्था कशी चालली आहे? आतून बाहेरून प्लास्टर नाही, आम्ही काय करणार? खिडक्या बिडक्या बसवल्या नाही त्यांनी, संडास पण नाही, काहीच नाही.
केलेलं
आमच्यासाठी सरकार काय काय करत नाही. आम्ही जगायचं कसं? शाळा शिकून उप उपयोग तरी काय? जसं घरकुलं बांधले तशी काम चालू आहे. शौचालयसुद्धा नाही, खिडक्या बसवलेलं नाही. या कामाची चौकशी व्हायला पाहिजे.
आजपासून आम्ही शपथ घेतोय का दारू पिणार नाही. आमचा बाबा सुहाग हे सगळं चांगलं व्हावा म्हणून मुलं बिलं सगळे आमच्या शाळेत जातील, यांनी आम्हाला सहकार्य केलं. आता हे सगळं म्हटलं घरकुलाचं काम म्हटलं तर आता ते यांनी पूर्ण करून द्यावा एवढं आमचं म्हणणं आहे. काय आता कामाला जाणार तेव्हाच आम्ही खाणार अशी आमची परिस्थिती. आता हे पोरांना इथं सोडून गेल्यावर यांच्यापाशी कोण बघणार आहे? आमचं एवढंच म्हणणं आहे का बा आम्हाला एवढं करून द्या, रोजगार पण भेटायला पाहिजे ना, एवढं आम्हाला भेटावा फक्त एवढी आमची विनंती आहे.
जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आपटाळे हे गाव आहे. या गावाच्या बाजूला एक घोगरेवाडी आहे. या ठिकाणी कातकरी समाज एक संघटितपणे राहतोय. हा समाज काही गैरधंदे करू नये, हा समाज प्रभावामध्ये यावा यासाठी शासनाने यांना पाच एकर जमीन एक सात वर्षापूर्वी दिलेली आहे. या ठिकाणी शासनाने आपण पाहतो या ठिकाणी यांना घरकुल बांधून दिलेलं आहे. मात्र या घरकुलासाठी दहा लाख रुपयाचा निधी आदिवासी प्रकल्प विभाग घोडेगाव या कार्यालयाच्या अंतर्गत तब्बल दहा लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. दोन हजार तेरा साली या घरकुलाची कामं सुरू झाली. आपण पाहतोय या घरकुलाला प्लास्टर केलेलं नाही, खिडक्या बसवलेल्या नाहीत, या लोकांना या ठिकाणी शौचालय नाही. शासनाचा जो उद्देश होता ज्यासाठी हा प्रकल्प राबवला आहे तो उद्देश सफल झालेला नाही. नेमके ह्या कातकरी समाजांचे प्रॉब्लेम काय आहेत, घरकुलाचा प्रकल्प पूर्ण का झाला नाही, कोणाचा याच्यामध्ये सहभाग आहे, मस्तवाल अधिकारी याकडे लक्ष देत नाही का, का मुजोर ठेकेदार हे काम पूर्ण करत नाही का, ग्रामपंचायत कार्यालय यांना सहकार्य करत नाही, हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलो आहोत घोगरेवाडीला. तर चला पाहूया आपण त्यांच्या समस्या काय आहेत समजून घेऊया. आपण या ठिकाणी पाहतोय दहा लाख रुपयाच्या ह्या खोल्या बांधलेल्या आहेत. या ठिकाणी प्लास्टर केलेलं नाही, त्याचबरोबर या ठिकाणी खिडकीसुद्धा बसवलेली नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. आपण अजून या ठिकाणी पाहू शकतो आतमध्ये या ठिकाणी वास्तविक खाली फरशी बसवायला हवी होती, या ठिकाणी प्लास्टर करायला हवं होतं. एवढंच नाही तर याच्यामध्ये प्लॅन एस्टिमेटमध्ये या ठिकाणी किचन ओटा आहे, या ठिकाणी शौचालय असायला हवं होतं, मात्र कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा न देता ठेकेदाराने स्वतःच्या खिशात पैसे घातलेत का असाही संशय निर्माण होतोय. त्याचबरोबर या प्रकल्पाचे अधिकारी वास्तविक यांनी सुपरविजन करून नेमकं काय काम चाललंय, कुठलं काम अपूर्ण आहे हे पाहण्याची जबाबदारी होती, मात्र तेही अधिकाऱ्यांचे खिसे गरम झाल्यामुळे त्यांनी याकडे लक्ष दिलं नाही का असाही संशय निर्माण होतोय. कातकरी बांधवांचं याबाबतचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. या ठिकाणी तुमचं जे आता घरकुलाचं काम केलेलं आहे, कोणकोणतं काम अपूर्ण आहे काय सांगशील?
आता अपूर्ण एक प्लास्टर राहिले आणि लादी बसायची होती ती पण नाही बसवली, खिडक्या नाही आणि संडास नाही. एवढं आम्हाला भेटलं तर बरंच होईल.
नाही, आता हे जे घरकुल बांधलेलं आहे साधारण किती वर्ष झाले?
तीन चार वर्ष झाले असतील सर.
मग हे जे अर्धवट काम आहे हे काम पूर्ण व्हावं म्हणून तुम्ही काही प्रयत्न केले नाही का, संबंधित विभागाला सांगितलं नाही का?
लय प्रयत्न केले पण आमच्या कोणीच लक्ष देते नाही. लोकांना सांगितलं ते म्हणतात आज जा उद्या जा, असेच फसवीत राहिलेत.
कोण फसवतं?
हे आहेत आप पुढारकी.
मग तुम्हाला शासनाने या ठिकाणी पाच एकर जागा दिली, नुसती जागा नाही तर तुम्हाला घरकुल पण बांधून दिलेलं आहे. शासनाचा उद्देश नक्की चांगला आहे, पण ठेकेदार आणि मुजोर अधिकारी याकडे लक्ष देत नाही, काय सांगाल आपण?
आमच्याकडे एवढीच माहिती आहे का बा आमच्याकडे थोडं लक्ष दिले तर त्यांना बरं वाटेल, आम्हाला समाधान वाटेल, एवढंच आमची विनंती.
या ठिकाणी ग्रामपंचायतीने तुम्हाला काय मदत करायला हवी, काय वाटतं आपल्याला?
ग्रामपंचायतीने आम्हाला काय फक्त आता पाण्याची सोय करून द्यायची, लाईटीची, आणि हे अपूर्ण काम राहिले ते तेवढं पूर्ण करून द्यायचे.
या ठिकाणी कातकरी बांधवांना कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा नाहीत. या ठिकाणी त्यांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालेला आहे. बाजूलाच दवाखाना आहे, मात्र या दवाखान्यामधून त्यांना उपचार मिळतोय का, काय त्यांच्या अडचणी आहेत, काय सांगाल आपण?
आम्हाला एवढंच आहे, आम्हाला जी वीस गुंठ जागा आम्ही दवाखान्याबद्दल दिलेली, त्यांनी आम्हाला एक लाख रुपये कबूल केले ते.
म्हणजे तुमची जी जागा आहे, तुम्हाला शासनाने जी जागा दिली, ही जागा तुम्ही दवाखान्याला वीस गुंठे बक्षीस दिली,
हो, त्यांनी आम्हाला एक लाख रुपये कबूल केले ते. ते काय पैसे आम सरपंच होते ते जुने सरपंच नवनाथ मरवळ आणि महेंद्र पवार आणि सुनील जाधव हे तिघं होते.
कोणी कबूल केले होते? काय त्यांचं नाव काय?
हे म्हणजे जुन्नरला नेऊन आम्हाला त्यांनी फक्त एक लाख रुपये आणि ते आम्हाला खुलासा रोहिदास कोलाड आपटाळचे यांनी करून दिला का तुम्हाला एक लाख रुपये आलेले आहेत ते तुम्हाला भेटले का? तर आम्ही काय म्हटलो, ते काय पैसे आम्हाला पोच झालेले नाही, त्यांनी फक्त पंचेचाळीस हजार रुपये आमच्या हातात दिलेत.
वास्तविक ही पाच एकर जागा शासनाची आहे. ह्या कातकरी बांधवांना ती विक्री करता येत नाही. या ठिकाणी दवाखाना व्हावा म्हणून ह्या बांधवांनी समाजासाठी मोठेपणा दाखवून वीस गुंठे जागा त्यांना बक्षीस म्हणून दिलेली आहे. त्यावेळेस जे काही ठरलं असेल तर या लोकांना मिळायला हवा. जे कोणी मध्यस्थी मंडळी होती ह्या मंडळींनी याबाबतचा प्रयत्न करून यांचं काही देणं घेणं असेल ते पूर्ण करायला निश्चित हवं. आपल्यासोबत ग्रामपंचायतीच्या सरपंच सुलभाताई आहेत. ताई, काय सांगाल? येथील नागरिकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय व्हायला हवी, लाईटची सोय व्हायला हवी. आपलं धोरण काय असेल आणि काय नियोजन कराल आपण?
आमचं धोरण असं आहे की आम्ही त्यांना नळ दिलेला आहे. आता त्या नळाला गावातच पाणी नाही तर यांच्या नळांना कसं पाणी येणार?
मग
लाईटीची सोय पण करून देणार आहेत.
मॅडम, या ठिकाणी जे घरकुल बांधलेलं आहे, शासनाने तब्बल दहा लाख रुपये खर्च करून घरकुल बांधलेलं आहे, त्याचं काम पूर्ण झालं नाही. आपण सरपंच आहात, आपली जबाबदारी नाही का संबंधित विभागाला कळवणं आणि ह्या लोकांना न्याय मिळवून देणं?
आतापर्यंत तर आम्हाला काय माहीत नव्हतं. आमची नवीनच बॉडी आली इथं ग्रामपंचायतीमध्ये. आम्ही आता इथून पुढे लक्ष देऊ आणि यांची कामं पूर्ण करून घेऊ.
ज्या अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी चुकीचं काम केलं असेल, काम चुकारपणा केला असेल, आपण मागणी काय कराल? यांच्या चौकशीची मागणी कराल का?
करू आम्ही यांच्या चौकशीची मागणी करू. यांच्या घराचं प्लास्टर झालं पाहिजे, शौचालय बांधून झालं पाहिजे. करू आम्ही नक्कीच, हे करू, लक्ष देऊन काळजीपूर्वक काम करून घेऊ.
शासनाने ज्या उद्देशाने या समाजाला सुधरवण्याचा प्रयत्न केला आहे तो समाज आज खऱ्या अर्थाने सुधारतोय. मात्र हे मधल्या फळीतली मंडळी म्हणजे ठेकेदार असतील, काही दलाल असतील, काही अधिकारी असतील, यांच्या चुकीच्या वागण्यामुळं ह्या लोकांना न्याय मिळत नाही. जर ग्रामपंचायतीने संबंधित विभागाने याकडे लक्ष दिलं तर या कातकरी बांधवांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. ताई, आपण या ठिकाणी किती वर्षापासून राहत आहे?
दोन तीन वर्ष मी आले इथं.
शासनाने तुम्हाला घरकुल दिलेलं आहे, शासनाला आपण नक्कीच धन्यवाद देऊ. मात्र याचं काम चांगलं झालेलं नाही, प्लास्टर केलेलं नाही, खिडक्या बसवलेल्या नाहीत, खाली फरशी बसवलेली नाही, शौचालय पण नाही. आपण मागणी काय कराल?
ते आमच्या घराला लादी काय प्लास्टर असं पाहिजे आम्हाला.
ल- खिडक्या नाही, बारीकलं पोरं आहेत घरामध्ये, असं पाहिजे.
या ठिकाणी जे बांधकामाचं काम केलेलं आहे, मजुरीसुद्धा तुम्ही केलेली आहे, तुमची मजुरी मिळाली नाही अशी पण चर्चा आहे, काय सांगाल?
मंजुरी पण नाही मिळाली आम्हाला. आम्ही स्वतः काम केलंय. दुसऱ्या ते दुसऱ्या गावाला बघा जा, दु- त्यांनी गडी आणून काम केलेत ना, आम्ही काम केलंय या घरांना, बारकांनी पोरं घेऊन भुकतानाचे केलं.
आपल्यासोबत या प्रभागाच्या ग्रामपंचायत सदस्य मनीषाताई घोगरे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांनी काय प्रयत्न केलेत आणि नेमक्या इथल्या समस्या काय आहेत. मॅडम, आपण काय सांगाल? या लोकांच्या समस्या तर अतिशय गहन आहेत. गेले पाच वर्षापूर्वी घरकुल या ठिकाणी बांधलेलं आहे, अद्याप हे घरकुल पूर्ण झालेलं नाही, फरशी बसवलेलं नाही, प्लास्टर केलेलं नाही, वरचे पत्रे उडून जाण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, त्याचबरोबर शौचालय पण बांधलेलं नाही. आपण या प्रभागाच्या ग्रामपंचायत सदस्य आहात, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम आपल्या आवाजचे सुरेश वाणी, जे तुम्ही इथे आलात आणि आमच्या बातमीसाठी वेळ दिलात त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि मला दुसरं असं सांगायचं आहे की ह्या कातकरी समाजाचे जे काम अपूर्ण राहिले, आज दोन हजार तेरापासून जे हे कॉन्ट्रॅक्टदारांनी काम घेतलं होतं आणि ते घरकुलांचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यांच्या दरवाजांना खिडक्या नाही की प्लॅस्टर नाही, कुठल्याही सुविधा त्यांनी त्या घर घरकुलाच्या करून दिलेल्या नाही आहेत. आणि त्याच्यातून त्या त्याच लोकांना मजुरीने कामाला घेऊन त्यांना त्यांची मजुरी मिळालेली नाही आहे. म्हणजे एवढ्या प्रकारे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे. आणि आम्हाला असं वाटतं की ह्यांची कामे पूर्ण करून दिलेली पाहिजे, कारण की ठेकेदारांनी यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही आणि टाळाटाळ केलेली आहे. आणि घोडेगाव प्रकल्पामधून जर ह्यांच्या ह्या कामात जर आठ दिवसामध्ये लक्ष दिलं नाही तर आम्ही स्वतः त्या कातकऱ्यांना घेऊन आम्ही तिथे मोर्चा आणू आणि मग पुढे काय करायचं ते आम्ही ठरवू मग. कारण की ह्याच्याकडे लक्ष देणं ह्यांचं खूप गरजेचं, कारण यांच्यावर खरोखर खूप अन्याय झालेला आहे.
कातकरी समाज हा रंजलेला गांजलेला समाज, हा समाज समाजामध्ये यावा, नावलौकिक निर्माण व्हावं, या समाजाने पुढे जावं असा शासनाचा प्रयत्न आहे. मात्र शासनाच्या या प्रयत्नाला काळीमा फासण्याचं काम हे मधले दलाल मंडळी करतायत. घोडेगाव येथील आदिवासी विकास प्रकल्पाचं कार्यालय नेमकं करतंय काय? त्यांनी ज्यांना ठेका दिलाय तो ठेकेदार चांगल्या पद्धतीनं काम करत नसेल तर त्याच्यावर कारवाई करायला हवी, मात्र हे मस्तवाल अधिकारी त्यांच्यावर कारवाई करत नाही. याचा अर्थ कुठंतरी यांच्याही हात ओले झालेत का असा संशय या निमित्ताने निर्माण होतोय. भविष्यकाळामध्ये हे कार्यालय आणि हे ठेकेदार हे काम पूर्ण करतील अशीच आपण अपेक्षा व्यक्त करूया. कॅमेरामन लक्ष्मण दातखिळेसह सुरेश वाणी, Aapla Awaj, घोगरेवाडी.